नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. कारण मित्रांनो, या मालिकेमध्ये एका अभिनेत्रीची आता पुन्हा एकदा री एंट्री होत आहे. मित्रांनो, काहीच दिवसांपूर्वी या मालिकेने 6 वर्षाचा लीप घेतलेला दाखवलं होता. त्यामुळे मालिकेमध्ये सुखदा या नव्या पात्राची एंट्री झालेली. मात्र मालिकेतील प्रमुख अभिनेत्री असलेली आनंदी ही गायब झाली होती. मात्र आता आनंदीच्या चाहत्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, मालिकेमध्ये आनंदीची पुन्हा एकदा एंट्री झालेली आहे. नुकताच या मालिकेचा एक प्रोमो स्वतः आनंदीची भूमिका साकारणारी अभिनेत्री दिव्या पुगावकर हिने शेअर केला आहे, ज्यामध्ये तिची या मालिकेमध्ये एंट्री दाखवण्यात आलेली आहे. मात्र तिचं नाव आता आनंदी नसून तिचं नाव कल्याणी असं दाखवण्यात आलं आहे. त्यामुळे मालिकेत हा खूपच इंटरेस्टिंग असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकीकडे सार्थक आणि सुखदाची जवळकी वाढत आहे आणि अशातच आता आनंदीची एका नव्या रूपात मालिकेत एंट्री झाल्याने या मालिकेत अतिशय रंजक असा वळण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही मन धागा धागा जोडते नवा ही मालिका पाहता का? आणि मालिकेत आनंदीची पुन्हा एकदा एंट्री झाल्याने तुम्ही आनंदी आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.